नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे माझा फ्रेश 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 आणि नवीन ब्लॉग. तर आज मंडळी मी चाललेली आहे, दोन दिवस सुट्टी आहे मला शाळेला, तर मस्तपैकी मामाच्या घरी जाणार आहे आणि आमच्या गावी पण जाणार आहे. तर मला आज तेच तुम्हाला दाखवायचं आहे. तर म्हटलं आज मला छान वेळ पण आहे आणि ब्लॉग शूट करायला मला छान इंटरेस्ट पण आहे आज, कारण वातावरण पण तसं मस्त झालेलं आहे पावसाचं. आणि सरप्राईज म्हणजे मला मंडळी तुम्हाला एक सांगायचं आहे की माणसाला सगळ्या गोष्टीची सवय पाहिजे म्हणजे काय, तर आपण म्हणजे तुम्ही मला नेहमी बघत, मी मीच नाही, बायकांना किंवा पुरुषांना किंवा आपण कितीही मिडल क्लास असू दे किंवा हायफाय क्ला हायफाय लोकं असू दे, पण वेळ माणसावर कधी कशी काय सांगून येईल ती सांगता येत नाही आहे. त्याच्यामुळे माणसाला सगळ्या गोष्टीची व्यवस्थ सवय हवी आहे. आणि कुठल्याही गोष्टी कुठल्याही ठिकाणी आपण कोमेजून जायचं नसतं, हिरमुजून जायचं नसतं, आनंदी आणि सुखाने राहायचं असतं. हेच सांगायचं आहे मला तुम्हाला आज. आणि मी हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आहे, कारण आज मी कुठल्याही ट्रेनने जाणार नाही आहे, कुठल्याही गाडीने जाणार नाही, कारने जाणार नाही आहे, कुठल्याही स्कूटीवर जाणार नाही आहे आणि कुठल्याही बसनी किंवा एस टीनेही जाणार नाही आहे. तर आज मी जाणार आहे नगरला टेम्पोमध्ये. आता तुम्हाला आश्चर्य, अरे वा आलाय माझा टेम्पो, येस. तर मला टेम्पोची सवारी बघून तर मला भारी वाटतंय, पण रिया इकडे म्हणते मला नाही बसायचं त्या टेम्पोमध्ये. पण आता काय, प्रत्येक वेळेला आपल्या मनासारख्याच सवाऱ्या असतील असं काही नाही आहे. माणसाला प्रत्येक गोष्टीची सवय पाहिजे, म्हणून मी तिला ह्या टेम्पोमधून घेऊन चाललेली आहे. आणि मला माझा भाऊ बोलला पुढे बस ड्रायव्हरजवळ तुम्ही दोघीजणी, पण नाही, मी म्हटलं रियाला तू घेऊन बस पुढे, पण मी पाठीमागे टेम्पोमध्ये बसणार आहे आणि मस्त निसर्गाचा आस्वाद घेत घेत नगरला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मी टेम्पोमध्ये बसायसाठी निघाली आहे. तर खूप सामान द्यायचं होतं नगरला मामाकडे आणि खूप जुनं सामान आहे ते ॲक्च्युली. मा आमचं दुकान होतं ते काउंटर वगैरे ते खूप जड आहे ते काउंटर, ते काउंटर न्यायचं होतं, थोडंसं सामान होतं आणि गाद्या वगैरे खूप अशा गोष्टी होत्या त्या घे घेऊन जायच्या होत्या. आणि त्याच्यामुळे मग मी आता आम्ही ते त्याच्यासाठी टेम्पो करणंच गरजेचं होतं. आणि मी पाठीमागे बसली आहे आणि पाठीमागे बसून मला जर पाऊस वगैरे आला तर मस्त रील्स वगैरे शूट करायचा असा माझा प्लॅन होता. तर पाऊस आला आहे आणि मी खूप छान तो प्लॅन सक्सेस करून दाखवलेला आहे आणि मी रील्स पण बनवणार आहे. आणि आता आम्ही निघालो आहे निघालो आहे पण मग मी एकटीच पाठीमागे बसली अगदी निवांतमध्ये. पावसाचं वातावरण तर झालेलं आहे, पण अजून तर काय पाऊस मला दिसत नाही आहे, पण ऑफकोर्स येणार आहे पाऊस. आणि माणसाला सगळ्या गोष्टीची सवय पाहिजे, पण लोकांना का कोण जाणे त्रास होतोय काय माहिती. मी इकडे पाठीमागे बसले, प्रत्येक एक गाडीतला माणूस मला वाकून वाकून बघतोय की ही बाई टेम्पोत कुठं चालली, कुठेही चालली असेल, सामान घेऊन चालली असेल, शिफ्ट झाली असेल कुठंतरी, ह्यांच्या घराची बदली झाली असेल, असं का वाटत नाही बरं लोकांना. बरं ते असू देत, मस्त आस्वाद घेण्यासाठी मी निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी जे पाठीमागे बसले होते तो प्लॅन सक्सेस झालेला आहे आणि मस्त पाऊस आलेला आहे. ढग तर इतकं काळं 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 झालेलं आहे आणि इतका सुंदर पाऊस, वारा आणि मला इतके गाणे आठवायला लागले ते ह्या गाण्यावर रील्स बनवायचे, त्या गाण्यावर रील्स बनवायचे. मी खूप छान मस्त हेडफोन लावून गाणे ऐकत ऐकत मस्त म निघाले होते आणि आता मला दोन तीन रील्स शूट करायचे आहेत, तर मी पटपट पटपट करून घेते, कारण ऑफकोर्स मला दुसरं कुठलंही फिल्टर वापरायची गरज नाही आहे मोबाईलमध्ये किंवा कुठलंही काही अजून एडिटिंग वगैरे करायची गरज नाही. नॅचरली नॅचरली त्या सगळं इफेक्ट त्या ढगाचा, त्या पाण्याचा मस्त पडलेला आहे आणि खूप छान. तर अशा पद्धतीने नगरमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. मस्त पुलाजवळून आम्ही कायनेटिक चौकातून आतमध्ये गेलेलो आहे आणि नगरमध्ये माझ्या मामाचं मोठं घर आहे आणि घराच्या सगळ्यांना भेटायचं आहे, मामींना पण भेटायचं आहे, त्या थोड्या आजारी आहेत, त्यांना भेटायला चाललो आहे ॲक्च्युली आम्ही, ते पण काम होणार आहे आमचं. आणि आम्ही सगळे एकत्र येणार आहेत, माझी मम्मी वगैरे. आम्हाला थोडंसं गावाकडे जायचं आहे, तिकडे पण थोडं शेताचं काम आहे, त्याच्यामुळे चाललो आहे. अगस्त्याला भेटणार आहोत. अगस्त्य लुडबुड लुडबुड करत मस्त इकडे तिकडे पळतोय. प्रवासातून आलाय मुंबईवरून, पण अजिबात थकवा नाही आहे, अजूनही पळतोयच इकडून तिकडून मस्तपैकी, छान वाटतंय. <laughs> अगस्त्य मस्त हसतोय, फ्लाइंग किस देतोय आम्हाला, खूप छान. आता आजच्या रात्र तर आम्ही मुक्काम करणार आहे, दुसऱ्या दिवशी मस्त फ्रेश आंघोळ्या वगैरे करून तयार झालेलो आहोत. आणि ते सगळ्यांचं म्हणणं आहे की तू आम्हाला का नाही सांगितलं, आम्हाला ब्लॉग बनवायचा आहे, आम्ही छान छान कपडे घालून आलो असतो आणि आता आम्हाला अशाच अवतारात तू आमचं शूटिंग चालू आहे. तर असू देत, काही हरकत नाही मंडळी, सगळे तोंड लपवत आहे ते. इथे माझ्या मामाचं मोठं दुकान आहे आणि स्नॅक्स सेंटर आहे त्याचं ॲक्च्युली, चहाचं वगैरे, चहा स्नॅक्स वगैरे. तर असं दोन छान दुकान आहे. आजी तर पळायलाच लागली, आजीला तर अजिबातच शूटिंगमध्ये यायचं नाही आहे, कारण आजीला तर <laughs> ती म्हणते मला तर तो दाखवूच नकोस, ती गेली निघून. आणि इथे ह थोडंसं गाडीमध्ये हवा वगैरे भरायचं काम चालू आहे. तर कालचं जे सामान वगैरे सगळं आम्ही टेम्पोत उतरून घेतलं आणि धान्य वगैरे थोडंसं पाठवायचं होतं मावशीकडे, ते पाठवून दिलं. आणि आता आम्ही गावाकडे निघणार आहोत लवकरात लवकर. तर इकडे थोडंसं तुम्हाला मी माझ्या मामाच्या घराच्या पुढचा थोडासा एरिया दाखवते. खूप छान गार्डन वगैरे आहे तिथे. म म लक्ष्मी उद्यान का महालक्ष्मी उद्यान असं काहीतरी नाव आहे, छान आहे तिथे. आम्ही संध्याकाळचे कधी कधी जातो फिरायला. तर न लवकर लवकर गावाकडे निघूया आणि तिथे सगळ्यांचं कामं वगैरे करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही इथे वाटेकरांच्या घरी आलेलो आहे आणि त्यांनी आमचा पाहुणचार म्हणून मस्त रस व उसा सॉरी ह्याचा लिंबाचा रस वगैरे करून ठेवला होता थंड, कारण मुंबईवरून थोडंसं गरम, आता पावसाचं वातावरण जरी असलं तरी पण ढग आलं की गरम होतं आहे. आणि मग तिथून पुढे आम्हाला मंदिरात पण जायचं होतं. तर तत्पूर्वी मी थोडंसं आमच्या गावाचं, आमचं जे जुनं घर आहे त्याचं थोडंसं बांधकाम अपूर्ण राहिलेलं आहे, ते बघून येण्यासाठी निघणार आहे. तर.
सरबत वगैरे पिऊन झाला आहे आणि मी आता इकडे गावाच्या जवळच आहे, अगदी शेजारीच आहे. तर हे माझ्या माझ्या वडिलांचं घर आहे आणि हेच ह्याचं बांधकाम अपूर्ण राहिलेलं आहे. पप्पा आजारी पडल्यामुळे आणि रिटायरमेंटनंतर ते इकडेच राहायला येणार होते ॲक्च्युली गावाकडे, पण काही कारणास्तव ते वादग्रस्तात सापडलं ते घर आणि आम्हाला काही त्याचं बांधकाम पूर्ण करता आलं नाही. तर मग आता ती जबाबदारी ऑफकोर्स त्यांनी माझ्या खांद्यावर दिलेली आहे आणि मला सांगितलं आहे की ताई हे काम तुला पूर्ण करायचं आहे. तर माझ्या वडिलांची इच्छा म्हणून आणि मला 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 स्वतःला पण जी काही गावाकडे जी नाळ माझी जोडलेली आहे ज्या मातीशी, ती मला अजिबात तोडायची नाही आहे. भले कितीही मुंबईमध्ये घर असू देत किंवा माझ्या सासरी पण किती मोठं घर असू देत, पण मला का कोण जाणे मला इकडे आलं की असं वाटतं की हा निवारा किंवा हा विसावा जो काही मला देऊन जातोय, जो काही निवांतपणा जो म्हणतो आपण गावाकडे आलेला सुकून, शांतता, ती मला इतर कुठेही मिळत नाही आहे. त्याच्यामुळे मला इथे खरंच म्हातारपणात जेव्हा मला आता रिटायर झाली आहे मी आता, आता मला काहीच कामं होत नाही आहे, मुलाबाळांची लग्न झाले, तर कुठे जायचं? तर मी खरंच मी ह्या घरात येऊन निवांत राहण्यासाठी मी खरंच प्रस मी मी स्वतः तयार आहे इथे याय येऊन राहायला. आणि जरी मी जरी बांधलं तरी हे सगळं माझ्या भावांचं आणि माझ्या आईवडिलांचं आणि ऑल पाटळे फॅमिलीचं ते घर असणार आहे. तिथे सगळ्यांनी फार्म हाऊसवर तुम्ही सगळे येऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. दोन दिवस मस्त जत्रेच्या टायमाला यायचे, आठ पंधरा दिवस मस्तपैकी एन्जॉय करायचं आहे, सगळे फॅमिली एकत्र यायचे, गाणी, गप्पा गोष्टी मस्त. हे माझं स्वप्न आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे, कारण मला स्वप्न पूर्ण करायची खूप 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 इच्छा आहे. आणि अशा पद्धतीने इथून जेव जेवढा पण जो काही आवारा दिसतोय, जे जे काही शेती दिसते, आजूबाजूचा जो काही परिसर दिसतोय, तो सगळा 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 आमचा आहे, म्हणजे माझ्या वडिलांचा आहे. तर त्या सगळ्या शेतीमध्ये आमचे वाटेकरी जरी शेती करत असले तरी पण अजून त्यांनी ती छान क जमीन कसलेली आहे आणि त्याच्यातून जे जे काही उत्पन्न मिळतं ते आम्हाला वर्षाकाठी आमच्या घरापर्यंत पोचतं होतं. त्याच्यामुळे आम्हाला वाट्याने जरी जमीन दिलेली आहे तरी आम्हाला काही वाईट नाही, कारण आम्हाला मनुष्यबळ थोडंसं शेती करायला कमी आहे. तरी पण मी थोडंसं आता मनावर घेणार आहे आणि मला थोडी का होईना तिथं शेती करायची आहे, कारण आता मुलं पण मोठे झालेले आहेत. एकदा मुलांचं लग्न वगैरे झाले, सगळे सेटल झाले का मी मस्तपैकी शेती वगैरे करून मस्त असं टुमदार बंगल्यामध्ये राहणार आहे. शेतात माझं फार्म हाऊस असणार आहे. हेच माझं खूप छान खूप दिवसापासून बघितलेलं स्वप्न आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे. तर मंडळी चला आता आपण मंदिरात जाऊया. आणि मंदिरात जाता जाता मयूर अगस्त्य चालत नाही तर मयूरने त्याला उचलूनच घेतलेलं आहे. प्रियंका पण निघाले. खूप खूप वर्षांनी गावाकडे आलो आहे आम्ही, त्याच्यामुळे सगळीकडे शेजारी पाजारी आम्ही भेटून आलो आहे, सगळ्यांना सगळ्यांना विचारपूस करून आलो आहे. तर मंडळी एक खासियत गावाची अशी आहे की जेव्हा मुंबईला अगदी मी सुद्धा आमच्या घरी जेव्हा कोणी पाहुणे आले तर आपण विचारतो चहा ठेवू का, किंवा चहा घेणार का? पण इथे तसं नाही आहे. अजूनही गावाची नाळ ह्याच्यासाठी मला जोडायची आहे का, तर इथे अजूनही लोकं म्हणतात जेवल्याशिवाय जायचं नाही, जेवणच करून जायचं आहे. तर मला आम्हाला नाही त्रास द्यायचा ॲक्च्युली त्यांना, त्या वाटेकरांना पण. पण आम्ही निघणार होतो, तर मंदिरात पण जायचं होतं आणि शेतातलं ते सगळं ते थंड थोडंसं चिंचेच्या झाडाखाली बसलो होतो आणि छान इकडे तिकडे नजर टाकताना अगदी गहीवरून आलो होतं, डोळे भरून आले होते. किती छान आहे हे सगळं आमच्या वाडवडिलांनी जपून ठेवलेलं, खूप छान. तर मंदिरात आता दुपारच्या टायमाला मंदिर बंद आहे, पण तिथूनही बाहेरून आता दर्शन घेऊन जावंच लागणार आहे, कारण खूप दिवसांनी आलो आहे. आणि मंदिराच्या थोडंसं आजूबाजूला आम्ही दोघे, माझे पप्पा आणि मी फेरफटका मारत होतो, तेव्हा असं लक्षात आलं की इथे माझे पप्पा इथे ह्या शाळेत शिकलेले आहेत. तिथे ग्रामपंचायतीचं थोडंसं ऑफिस आहे आणि त्याच्यानंतर पप्पांनी त्यांची शाळा दाखवली आणि खरंच माझ्या डोळ्यात पाणी आलं की मला असं पास्टमध्ये गेले मी इतिहासात, की माझे पप्पा इथे यायचे शाळेमध्ये, निळी निळी पॅन्ट, हाफ पॅन्ट, पांढरं शर्ट, ती हाफ शर्ट असं घालून ते दप्तर, म्हणजे मला ते इमॅजिन करत होते, पप्पा तुम्ही ह्या शाळेत शिकलात का आणि किती छान आहे हे सगळं. आणि ते सगळी आता शाळेची पडझड झालेली आहे ती गोष्ट वेगळी, पण खरंच खूप छान अनुभव होता तो. म्हणजे ते म माझे डोळे अजूनही मला खूप बोलताना पण खूप गहीवरून येते, पण खरंच मला ती शाळा बघून अगदी ते दिवस आठवले जे आपण ज्या गोष्टी मी मी असे खूप जुने पिक्चर वगैरे बघते, मूवी बघते, त्याच्यामध्ये मी नेहमी बघते की असे जुने प पडलेले वाडे वगैरे आपण बघतो आणि खूप छान वाटतं, अरे कसे राहिले असतील ना लोकं इथे, कसे राहत असतील, त्यांची दिनचर्या कसे असेल, असे ब मी मी पण पप्पांना तेच विचार, पप्पा तुम्ही कसे शाळेत यायचे म्हणे आणि कसं कोण सोडवायला यायचं. तर अशा पद्धतीने आम्ही तिकडून निघालो आणि कुरकुंभच्या देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत. आणि कुरकुंभच्या देवीच्या दर्शनाला येताना पण संध्याकाळचे जवळजवळ मला वाटतं सहा साडेसहा झालेले आहेत. आणि दर्शनाला येताना मंडळी माझ्याकडून एक खूप मोठी चूक झाली आहे. ॲक्च्युली कॅमेरा बंद करायचा मी विसरले, मा म्हणून मी आज तुम्हाला दाखवते. पण मला ॲक्च्युली तिथं नियम मोडायचे नव्हते, मला नियम अजिबात मोडायचे नव्हते. मी गाभाऱ्यात गेल्यानंतर माझं चुकलं, मी कॅमेरा बंद नाही केला आणि मग ते मंदिरातल्या देवीचं दर्शन आता तर तुम्हाला पण मला दा दाखवायचं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. खूप छान शांततेत दर्शन झालं आमचं आणि गर्दी नव्हती. आता नवरात्रीमध्ये खूप गर्दी असते तिथे, पण असं लाईन रांगेत वगैरे काही उभं राहायचं नव्हतं, काही नव्हतं. छान अगदी गाभाऱ्यात जाऊन दर्शन झालेलं आहे आमचं. आणि मम्मी पप्पा पण खूप दिवसांनी आले होते. अगस्त्याला पण पायावर माथा टेकायला आणायचंच होतं देवीच्या, तर अशा पद्धतीने आम्ही आणले त्याला आणि छान दर्शन वगैरे घेतलं आहे. तर देवीचं दर्शन पण इतकं शांततेत म मनोभावे झाले. पण सॉरी, म्हणजे मला चूक झाली माझ्याकडून, कॅमेरा चालू राहिला. तर आता मी आता घरी जाते आणि अगस्त्याला मस्त खाऊ पिऊ घालते. पण काय खायच्या प्यायच्या तर काय मनस्थितीत दिसत नाही अगस्त्य. आता त्यांना पटकन मुंबईला जायचं आहे, त्याच्यामुळे प्रियंका आणि हे आता निघालेले आहेत. अगस्त्य पण खूप छान रमला होता घरी माझ्याकडे, आत्याच्या घरी पण इकडून तिकडून फिरत होता, लुडबुड लुडबुड चालली होती. रिया काय त्याला सोडतच नव्हती, त्याला खेळायचं आहे, ट्रेन बघायची आहे. आमच्या गॅलरीतून टेरेसवरून ट्रेन दिसते, पण त्याला ट्रेन बघायची होती, पण तो आला आणि ट्रेन काय आलीच नाही. पण आता निघायचा टाईम झाला आहे, संध्याकाळचे जवळजवळ आठ वाजले होते आणि आता त्यांना मुंबईला पोहोचायचं आहे, त्याच्यामुळे आता ते निघाले होते. तर आता खूप छान खूप दिवसांनी आम्ही पुन्हा परत असे एकत्र येऊ आणि आता ह्या सगळ्या आठवणी घेऊन आम्ही निघतोय. Bye bye. आता अशा पद्धतीने अगस्त्य आता मला टाटा बाय बाय करतोय, पण मला त्याला सोडूशी वाटत नाही आहे. इवन आमच्या घरातल्या पोरी पण त्याला सारखं सारखं बाय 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 करायला येत आहे ते. आणि प्रियंका पण खूप दिवसांनी माझ्या घरी आली होती. लास्ट टाईम आमच्या जागरण गोंधळाला आली होती, तेव्हा तिचं नवीनच लग्न झालं होतं आणि आता आली आहे ती. तर काही मला याचं व्यवस्थित तिचा पाहुणचार पण करता आला नाही आणि अगस्त्याला पण काय असं खूप दिव खूप राहू, कारण त्यांना दुसऱ्या दिवशी शाळेला वगैरे जायचं आहे, कामाला जायचं आहे, सुट्ट्या नाही आहेत आता. आणि.